स्वातंत्र्य लढ्यात पतीला खंबीर साथ देणारी मातृछाया अनंतात विलीन. श्रीमंती बाळगोंडा पाटील यांचं निधन. हेरवाड गावावर शोककळा पसरली आहे. गावातील सर्वात ज्येष्ठ प्रेमळ व्यक्तिमत्व श्रीमंती बाळगोंडा पाटील, वय 105 वर्ष, यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी बाळगुंडा कलगोंडा पाटील यांच्या या पत्नी होत. दीर्घायुष्य लाभलेल्या श्रीमंती पाटील यांनी अनेक पिढ्यांचा प्रवास आपल्या डोळ्यांसमोर पाहिला. त्यांचं आयुष्य म्हणजे संयम, कष्ट, संस्कार आणि त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण होतं. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात त्यांनी पतीच्या संघर्षाला खंबीर साथ दिली. घर सांभाळत समाजासाठी जगण्याचा आदर्श त्यांनी कायम ठेवला. त्यांच्या शब्दात मायेचा ओलावा आणि वागण्यात मातृत्वाची ऊब होती. त्यामुळे त्या केवळ कुटुंबापुरत्याच नव्हे तर संपूर्ण गावाच्या आजी म्हणून ओळखल्या जात होत्या. नगररचना विभागाचे निवृत्त सहाय्यक संचालक अनिल कुमार बाळगोंडा पाटील यांच्या त्या मातोश्री होत. हेरवाड विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन वैभव पाटील यांच्या त्या आजी होत. त्यांच्या पश्चात दोन मुलं, चार मुली, सुना, नातवंडे असा मोठा मित्र आप्त परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं पाटील कुटुंबासह संपूर्ण गावानं एक मायेचा आधार गमावलाय. त्यांच्या स्मरणात गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तर मनात कृतज्ञतेची भावना आहे. रक्षा विसर्जन उद्या सोमवारी सकाळी 9 वाजता हेरवाड इथं होणार आहे.